ठीक आहे. आई, तुला काय काय प्रॉब्लेम येते?
मला माझ्या गटरीचं पाणी नाही जात. हा, सगळी इथं घाण सासती.
बर.
हा, एक तर मला पाण्याचा नळ नाही, माझ्या घरात कोणी माणसं राहिले नाही, माझे पाचही माणसं खाला झाले.
पिंपळगावच्या इस्लामपुरात आपण येऊन पोहोचलेलो आहे. इस्लामपुरातल्या काही स्थानिक लोकांचे फोन आल्यानंतर आपण इथल्या देखील समस्या जाणून घ्यायचे.
मला पाणी जायला जागा.
अकबर बेग हे देखील इथले एक नेतृत्व आहे. अकबर भाई, ग्रामपंचायत बरखास्त झाली, नगर परिषद आली, परंतु आता त्यानंतर आपल्या ह्या विभागात आपल्याला काय काय समस्या जाणवत आहे?
आमच्या इस्लामपुराच्या वार्डात इकडं एवढं समस्या आहे. तुम्ही आता सगळं पाहिलं, घाण कचरा, पाण्याची समस्या आहे, कचरा गाडीची समस्या आहे. प्रत्येक गोष्टीला असं झालं, नगर परिषद झाल्यानंतर कर्मचारींचं आणि प्रशासनचं एकदम दुर्लक्ष होऊन जाईल. गावावरच समजलं चालेल. आता आपला इस्लामपुरात नाही, इटभट्टी आहे, अचानक नगर आहे, काकानगर, प्रत्येक आमच्या आमच्या वार्डात काहीच काम नाही किंवा कर्मचाऱ्यांना गाडी, घंटा गाडी येत नाही. काही गोष्टीला लोकांना एवढा त्रास होऊन जाईल, पाण्याची समस्या, प्रत्येक गोष्टीला असा प्रॉब्लेमच आहे. आता लोकांना प्रत्येकाला अपेक्षा होती पाहिजे नगर परिषद झाल्यावर काहीतरी पाण्याचा प्रश्न सुटल, नाळाचा, घाणीचं, पण त्याच्यात काहीच गोष्टीला असं ते भेटलं नाही, काहीच बदल झाला नाही सगळ्या गोष्टी.
पण आता प्रशासक येऊन बसलाय, आता तुम्ही सगळे सुज्ञ नागरिक आहात, तुम्ही प्रशासकापर्यंत या गोष्टी कळवल्या का?
आम्ही प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं आता.
प्रशासकाचा चक्कर झाला की निवेदन दिलं,
8-15 दिवस पहिले आम्ही निवेदन दिलंय.
हा.
प्रशासनाने आम्हाला हे दिली का बुवा आम्ही करतो काहीतरी, त्याच्यानंतरही काही असं आम्हाला काही वाटलं नाही का त्यांनी आमचे निवेदनावर काही केलं.
बरं, मग चिंचखेड रोडच्या परिसरातून आम्ही जेव्हा मुलाखत घेतल्या ते लोक काहीतरी आंदोलन करणार आहे, मग तशी जर वेळ तर तुम्ही सहभागी होणार का सर्व एकत्र?
तर आम्ही त्याच्यात आम्ही होणं स्वाभाविक, आमचे तेच
बर,
मग होऊ ना, आम्ही सहभागी होऊ ना.
बरं, आमचा तेच विषय, आमचा कधी काम नाही झाला तर आम्ही एक मोठा मोर्चा घेऊन सगळे लेडीज, लहान पोरं हे सगळे असे या रस्त्याला एवढे प्रॉब्लेम आहे, कोणी कोण पाहणार आहे?
बरोबर.
ठीक आहे. आई, तुला काय काय प्रॉब्लेम येते?
मला माझ्या गटरीचं पाणी नाही जात.
हा.
हा, सगळी इथं घाण सासती.
बर.
हा, एक तर मला पाण्याचा नळ नाही, माझ्या घरात कोणी माणसं राहिले नाही, माझे पाचही माणसं खाला झाले, तीन मूल दोन नातू, बायाचा बाजार आहे सगळा.
बर. बर, ठीक आहे.
हा,
पाणी पाऊस येतं, पाणी
आपण एक बर, आपण पंकज, आपल्याला आपण एक युवा इथले नेते आहात, समजा युवा इथले स्थानिक आहात, काय इथं काय काय प्रॉब्लेम जाणवतो तुम्हाला?
काय करायचं मॅम?
इथला आहे ना घाणीचा एकदम हे आणि स्वच्छता नाहीये, घंटागाडी येत नाही, बाकीचं दुर्लक्ष सगळ्यांचं.
हम्म. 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 हम्म.
आता नगर परिषद झालं तर नगर परिषद आलेली पण सगळ्यांना पाणी येत नाही, त्यांनी कर्मचारी येत नाही, कोणीच येत नाही, याची त्यांनी दखल घ्यावी, नाही तर आम्ही मोर्चा काढू, हा विषय आहे आमचा.
हम्म. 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 बर, ठीक आहे. अजून?
काही गोष्टीला नाही, कर्मचाऱ्यांना सांगितलं का त्या म्हणते आम्हाला पगार नाही भेटत, काही नाही, आम्ही कसं काय येऊ? प्रत्येक गोष्टीला असं होऊन जाईल.
अच्छा,
काय गोष्टीवर कोणी मनावर तर नाहीच आहे प्रशासनचं, पण लोकांना एवढा त्रास आहे का लोक घाबरत बोलायला नाही का काही गोष्टीला.
हा, ठीक ठीक, एक मिनिट.
आमच्या अडचणी काही नाहीये, फक्त आम्हाला नळाचं पाणी टायमावर नाही येत, त्याचं एक झालं. आणि ते शौचालय पाहिले ना तर इतके घाण आहे का बस. स्वच्छता पाहिजे. आता मच्छराच्या मुळे तर जास्त स्वच्छता पाहिजे.
फायनल पॉइंटच्या समवेत पिंपळगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच आपल्या समवेत जोडले गेलेले बाळासाहेब मोरे आपल्या समवेत जोडले. बाळासाहेब, आपलं फायनल पॉईंट मध्ये स्वागत असेल. हा आपला प्रभाग वार्ड होता कामाचा. आता एकंदरीत सर्वात पहिला प्रश्न मी तुम्हाला असा विचारतो की नगर परिषद येणे ही आपल्या पिंपळगावची गरज होती का?
नगर परिषद येण्याची तशी गरज होती, नव्हती असं काही नाही, परंतु आल्यानंतर थोडं इलेक्शन बी लवकर झालं पाहिजे त्याच्यासाठी. कारण अडचणी काय माहितीये का, आता बऱ्याचशा गटारी चॉकअप झालेला आहे, त्या लवकर चॉकअप काढायला नाही येणे. आता हे गवत बऱ्याच ठिकाणी वाढलेलं आहे, याचं तणनाशक मारणं गरजेचं आहे. हे साफसफाई करायला येते नाही, अनेक ठिकाणी कचरा पडलेला आहे, तो कचरा उचलला येते नाही. आता हे तुम्हाला दिसतंच आहे ना, हे कचरा आहे, इडला कचरा उचलण्यासाठी नाही आहे. त्याच्यानंतर लेडीज शौचालय किंवा जेंट्स शौचालय असेल ते साफ करण्यासाठी बऱ्याच वेळा आम्ही मागे निवेदन बी दिले या संदर्भात की लवकरात लवकर तेवढं साफ करण्यासाठी यावा, तर तेवढं काही त्यांनी दखल घेतली नाही.
बर
त्याच्यानंतर आता परवा मी काकानगर कालच गेलो होतो, काकानगरचा हाच प्रश्न आहे. ते ओपन बेस आहे आणि त्या ओपन बेस मध्ये बऱ्याच ठिकाणी कचरा पडलेला आहे, त्याचे फोटो मी अधिकाऱ्याला बी टाकले आणि प्रशासकाला बी टाकले. तेव्हा काल त्याने काहीतरी मी बोललो आणि त्याची दखल घेऊन आणि तेवढं साफ करून दिलं त्याने.
बर,
ते बी पूर्ण करण्यात आलेलं नाही, त्याच्यात बी काही राहिलेलं आहे साफ करण्यासाठी.
अच्छा. दुसरं असं की बाळासाहेब, आपण एक जबाबदार नेतृत्व आहात या सामाजिक विभागाचे. खऱ्या अर्थानं नगर परिषद तर आलेली आहे, परंतु तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे निवडणूक होणं ही महत्वाचे. मग निवडणूक आल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर आपल्या एक हक्काचा माणूस भेटेल असं देखील लोकांचं मत आहे. आपल्याला काय, आपण या निवडणूक लागण्यासाठी काय पाठपुरावा केला?
पाठपुरावा कशा संदर्भात?
म्हणजे आपल्या ज्या निवडणुका झाल्या पाहिजे, इथले स्थानिक आमदार असतील, इथले सगळे एकत्र नेते असतील, आपण एकत्र बोलण्याच्यावर काही वाटचाल चालली का निवडणूक लागण्यासाठी?
हा, ते चाललेलंच आहे. आता आम्ही माहिती काढली, त्याची माहिती काढल्यानंतर आता आम्हाला माहिती भेटली की ऑक्टोबर नोव्हेंबरला शक्यतो इलेक्शन लागेल असं. हा, आणि प्रभाग फाडण्याचं काम बी चालू आहे.
निश्चितच नगर परिषद झाल्यानंतर जेव्हा सगळ्या निवडणुका लागतील, एकदा सगळं पूर्ववत अवस्थेत येईल असं तुम्हाला वाटतं का
हा, मग ते होणार ना, येणार.
नगर परिषद झाल्यानंतर?
पण आता तोवर इलेक्शन लागावं प्रशासनाने ती जबाबदारी घेतली पाहिजे, कारण कर्मचारी काही कमी झालेले नाही, आहे तेच कर्मचारी आहे, तेच सगळं चालू आहे. फक्त ज्या प्रशासक जे बसलेले आहे त्यांचं दुर्लक्ष सध्या आताच्या मितीत भरपूर चाललेलं आहे. कारण एकही लेबर किंवा जे कर्मचारी का ते घरी काढून दिले का असं काही नाही, पहिले काम चालूच होतं, आज ते काम केलं पाहिजे ते, त्याचा अर्थ यांचं वचक नाही तिथं, यांचं दुर्लक्ष आहे त्या गोष्टीवर.
एकंदरीत आपल्या समवेत बाळासाहेब मोरे जोडले गेले होते. त्यांचं म्हणणं असं की प्रशासकांनी याच्यावर दखल घेतली पाहिजे. काल परवा त्यांनी फोन केला, ते एका नगरमध्ये आले, अपूर्ण स्वरूपाची स्वच्छता राहिली होती, या पिंपळगावच्या नगरीमध्ये नगर परिषदेचं इलेक्शन लागणं आता ही काळाची गरज येऊन ठरलेली आहे आणि त्यामुळे आता सातत्याने सगळेच नेते एकत्रित पाठपुरावा करतात असं एक जर त्यांच्या बोलण्यावरून लक्षात आहे. पुन्हा एकदा इस्लामपूरच्या सगळ्या लोकांच्या वतीने देखील विनंती असेल की आपण इथे प्रशासकांना प्रशासनात चक्कर मारावा आणि चाललेल्या हालापेष्टा याची जाण करून घ्यावी. याकडे मात्र आता बघूया नगर प्रशासक आणि प्रशासन काय निर्णय घेते, त्याकडे लक्ष असेल. फायनल पॉईंटला आपण सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार, धन्यवाद.